निर्मिती योजनेबद्दल, ठीक आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेबद्दल आज पूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना काय आहे, काय डॉक्युमेंट पाहिजे, फॉर्म कुठं भरायचा, याचे फायदे आणि तोटे काय आहेत, याची संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला, ठीक आहे. चला तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितल्या जाते, जेणेकरून जे ग्रामीण भागातले आणि जे शहरी भागातले लोक आहेत, ठीक आहे, जे महिला आहेत, जे पुरुष आहेत, जे वृद्ध लोक आहेत, ठीक आहे, त्याचबरोबर जे बेरोजगार लोक आहेत, जे शेतकरी आहेत, ज्या महिला आहेत, यांच्यासाठी शासन ज्या योजना राबवते त्या योजना सांगण्याचं काम आपण आपल्या चॅनलवरती करतो. मला तरी असं वाटत नाही की कुठली योजना राहिली असेल, कारण प्रत्येक योजनांवरती आपण आपल्या चॅनलवरती मित्रांनो व्हिडिओ बनवलेले आहेत, ठीक आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला भेट द्या आणि जे राहिलेले व्हिडिओ आहेत किंवा जे योजना आहेत त्या तुम्ही जरी थंबनेल जरी बघितले तर थंबनेलवरून तुम्हाला पूर्ण माहिती त्या ठिकाणी तिथे मिळून जाईल, ठीक आहे. तर चला बघा मित्रांनो, सध्याच्या तरी वातावरणामध्ये आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये वाढत्या लोकसंख्येच्या मानाने जी बेरोजगारी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे मित्रांनो. तर नेमकं ते बेरोजगारी मिटवण्यासाठी सरकार त्यांच्याकडून योजना राबवत आहे. तर आज मी अशाच प्रकारची योजना तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. आता नेमकं काय आहे हे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, आपण त्याच्याबद्दल जाणून घेऊया. तर त्या योजनेबद्दल मी तुम्हाला त्याचे डॉक्युमेंट सांगणार आहे, फॉर्म कुठं भरायचा ते सांगणार आहे, पैसे किती मिळणार ते सांगणार आहे, पैसे किती टप्प्यात मिळतात ते सांगणार आहे, सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा शॉर्ट शेवटपर्यंत बघा मित्रांनो, ठीक आहे. आणि माहिती जर आवडली असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघा तर मला तुम्ही सांगू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, ही जी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जी आहे, तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना मित्रांनो याच्याकडून तुम्हाला 25 लाखांपर्यंत महाराष्ट्र सरकार मदत करते मित्रांनो. आता याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात तुम्हाला सांगतो. याच्यासाठी तुमचं आधार कार्ड लागते, ठीक आहे. त्या आधार कार्डला तुमचा एक चालू फोन नंबर अटॅच पाहिजे, ठीक आहे. एक आधार कार्ड लागते, त्याच्यानंतर पॅन कार्ड लागते, त्याच्यानंतर बँकेचं एक पासबुक लागते मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुमच्या या ठिकाणी जो तुमचा प्रकल्पाचा किंवा जो बिझनेस करायचा जो प्लॅन आहे त्या प्रकल्पाचा तो प्लॅन तुमच्यावर तयार पाहिजे, ठीक आहे. आणि रहिवासीचा ॲड्रेसचा पत्ता पाहिजे, ठीक आहे. बस एवढे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी लागतील. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा जी माहिती तुम्हाला मी आता सांगितलेली आहे ती माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, जेणेकरून तुम्ही तिथं स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा वाचू शकता किंवा लिहून त्या ठिकाणी ती माहिती घेऊ शकता, किंवा हा जो व्हिडिओ आहे हा परत तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही या ठिकाणी आता आम्ही ऐकून घ्या, ठीक आहे. आणि काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा किंवा व्हिडिओ परत एक वेळा मागे घेऊन या ठिकाणी बघू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आधार कार्ड लागते, पॅन कार्ड लागते, बँकेचं पासबुक लागते, त्याचबरोबर तुमचा जो प्रकल्प किंवा जो प्लॅन आहे तो प्लॅन तुम्हाला त्या ठिकाणी तयार पाहिजे, ठीक आहे. आता 25 लाखांपर्यंत मदत या ठिकाणी सरकार तुम्हाला करते तुमच्या बिझनेस टाकण्याकरता. आता काही जण तुम्हाला दुकान टाकायचं आहे, काय तुम्हाला एखादा बिझनेस टाकायचा किंवा एखादं सायबर कॅफे टाकायची आहे, काय जणांना चहाचं कॅन्टीन टाकायचं आहे, काय जणांना हॉटेल टाकायचं आहे किंवा मत्स्यपालन करायचं आहे. अशा विविध योजना तरुणांनी या ठिकाणी केल्या पाहिजे, कारण सरकारी नोकरी किंवा प्रायव्हेट नोकरी आहे याचं प्रमाण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये कमी आहे. मित्रांनो, लोकसंख्या एवढ्या झपाट्याने वाढलेली आहे की एवढ्या नोकऱ्या या ठिकाणी देणं या ठिकाणी खरंच जय भीम. या ठिकाणी आपल्याला आदित्य कांबळे यांनी स्वागत आहे आदित्य कांबळे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नक्कीच आज आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे त्या योजनेबद्दल माहिती सांगत आहोत लोकांना. जय जय भीम. तर या ठिकाणी ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत सरकार तुम्हाला 25 लाख रुपये देते, ठीक आहे. किती देते? 25 लाख रुपये देते आणि 35% मदतसुद्धा सरकार या ठिकाणी तुम्हाला करणार आहे. आता मी तुम्हाला एक वेबसाईट सांगणार आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून सरकार तुम्हाला या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत जे अनुदान देते, जे पैसे देते 25 लाख रुपये बिझनेस टाकण्याकरता, धंदा टाकण्याकरता, मग तुम्ही स्वतः दुकान टाकू शकता, स्वतःचा एखादा बिझनेस टाकू शकता, स्वतःला मत्स्यपालन केंद्र टाकू शकता, एखादा दुकान टाकू शकता. तर हे खूप लोकांना माहिती नाही आहे, कारण हे सांगत नाही अशा गोष्टी कोणी, ठीक आहे. तर ती वेबसाईट जी आहे तिचं नाव थोडं विचित्र आहे, त्याच्यामुळे ते तुमच्या लक्षात राहणार नाही. तर मी त्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक निळ्या रंगामध्ये ते लिंक दिलेली आहे, तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते बघू शकता, ठीक आहे. आता लाईव्ह सेशन सुरू आहे, लाईव्ह संपला बरोबर मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन टाकून देतो तिथं. तर डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन असते, MOR मोर, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता, ठीक आहे. तर तिथं क्लिक करा आणि जे डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितले डॉक्युमेंट सोबत घेऊन जा, आधार कार्ड, पॅन कार्ड, नंतर बँकेचं पासबुक, त्याच्यानंतर जो प्रकल्पाचा जो प्लॅन आहे तुमचा तो, 2 पासपोर्ट फोटो, ठीक आहे, 2 पासपोर्ट फोटो, हे तुमची माहिती त्या ठिकाणी तुम्ही भरा, ठीक आहे. त्या वेबसाईटवरती जी वेबसाईट मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, कारण ती वेबसाईट थोडी, त्याचं नाव थोडं विचित्र आहे, तुम्हाला मी सांगेन या ठिकाणी तुम्हाला ते लवकर लक्षात नाही येणार, म्हणून निळ्या रंगाची वेबसाईट आहे आणि गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, एक खरी वेबसाईट आहे, गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, काय आलतू फालतू वेबसाईट नाही आहे. आणि मी आलतू फालतू व्हिडिओ बनवतसुद्धा नसतो, मी फक्त जे खरंच गव्हर्नमेंटचे हे आहेत, योजना आहेत, तर तेच मी या ठिकाणी फक्त बनवत असतो भावांनो, ठीक आहे. आणि याचे फायदे असे आहेत की सरकार तुम्हाला पैसे देते, कारण की आता बँकेकडून कर्ज घेणे किंवा दुसरं मित्राकडून उसने घेणे हे थोडे रिस्की काम आहेत, पण सरकार तुम्हाला पैसे देत आहे तर निश्चितच या योजनाचा तुम्ही लाभ घ्या मित्रांनो.
बिनव्याजी कर्ज आहे. ठीक आहे. आता ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरा, कारण मोबाईलच्या भानगडीमध्ये पडू नका. मोबाईलवर तुम्हाला पूर्ण प्रिंटचे प्रॉब्लेम किंवा अनेकशे इंटरनेटचे प्रॉब्लेम किंवा अनेक प्रॉब्लेम आहेत मोबाईलवरती, म्हणून मोबाईलवर तुम्ही फॉर्म भरू नका. तुम्ही सरळ ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या वेबसाईटवरती फॉर्म भरा, ज्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन टाकून देईन. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना किंवा मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही योजना जरी तुम्ही लक्षात ठेवली मित्रांनो, तर तुम्ही या योजना कुठेही जाऊन फॉर्म भरू शकता. म्हणजे सरळ सरळ ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन म्हणायचं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा मला फॉर्म भरायचा आहे आणि मी तुम्हाला जे डॉक्युमेंट सांगले, पुनश्च डॉक्युमेंट सांगतो. आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचा पासबुक, 2 फोटो, तुमचा प्रकल्पाचा प्लॅन, ठीक आहे, डॉक्युमेंट. नंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना अंतर्गत तुम्ही जायचं ग्राहक सेवा केंद्रावर, त्या फॉर्म भरून टाकायचा. तर शासन टप्प्याटप्प्यानं 25 लाख रुपये, 25 लाख रुपये तुमच्या खात्यात या ठिकाणी टाकते. आता हे बघा, करायचंच असेल तुम्हाला निश्चितच करा, करायचं नसेल तर प्रयत्न करून बघा, जाऊन बघा ग्राहक सेवा केंद्रावरती फॉर्म भरून बघा. 5-50 रुपये, 50-100 रुपये जातील, पण नॉलेज भेटीन, माहिती भेटीन. ती जर माहिती तुम्हाला भेटली तर कुठलाही फॉर्म तुम्ही इझिली त्या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे, असो. तर या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो, कारण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी AMIR, okay ठीक आहे, AMIR स्वागत आहे आपलं या ठिकाणी. इस्कुशी आपल्या या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट काय लागतील, फॉर्म कुठं भरायचा याची माहिती सांगत आहोत शेतकऱ्यांना, लोकांना. ठीक आहे. आता तुम्ही शेतकरी असाल तरी बी करू शकता, तुम्ही या ठिकाणी बेरोजगार असाल तरी करू शकता, महिला पुरुष दोन्ही करू शकता. ठीक आहे. आता त्याचबरोबर मी तुमच्या घरावरती किंवा तुमच्या शेतामध्ये सोलर प्लांटबद्दलसुद्धा एक प्रधानमंत्री सूर्यघर योजनेवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सर्व तुम्ही बघून घ्या मित्रांनो. ठीक आहे. तर हा मुख्यमंत्री रोजगार निर्मितीचे जे मी तुम्हाला सांगितले पॉईंट महत्त्वाचे, ते तुम्ही व्हिडिओ परत एक वेळा बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. ठीक आहे. चला तर व्हिडिओला लाईक करून टाका. अजून 8 जण लाईव्ह आहेत पण तो अजून लाईक कोणी केलं नाही. ठीक आहे. निश्चितच या व्हिडिओचा खूप लोकांना फायदा होईल मी अशी अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी, आणि खूप लोक मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा लाभ घेतील, कारण 25 लाख रुपये देते सरकार. किती? 25 लाख रुपये सरकार देते तुम्हाला, 25 लाख रुपये. तर त्या योजनेचा लाभ घ्या भावांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय जवान जय किसान. काहीही अडचण असली तर कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. मी अशाच प्रकारे लाईव्ह येत जाईन आणि सरकारी योजना सांगत जाईन तुम्हाला. ठीक आहे. विशेष म्हणजे डॉक्युमेंट सांगतो मी, फॉर्म कुठं भरायचा वेबसाईट सांगतो, योजनेचं नाव सांगतो आणि अशी योजना सांगतो जे सरकार मान्य योजना आहे, जी खरी योजना आहे, जी प्रत्येक ग्राहक सेवा केंद्रावरती उपयुक्त आहे, जे प्रत्येक सरकारी कार्यालयात उपयुक्त आहे. हे बघा, फॉर्म 3 प्रकारे भरता येते. ग्रामपंचायतमध्ये भरता येते, पंचायत समितीमध्ये भरता येते, नगरपालिकेत भरता येते. परंतु सर्वात चांगला मार्ग आहे ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्रात फॉर्म भरायचा. म्हणून ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्रावरतीच फॉर्म भरा, इकडे तिकडे फालतू तुमचा वेळ बर्बाद करू नका. ठीक आहे.
चला तर भेटूया पुढच्या वेळेमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अनुदानासह, एका नवीन आर्थिक लाभासह, एका नवीन नियम अटीसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअपवरती मित्रांना, शेतकऱ्यांना, बेरोजगार लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या ठिकाणी खूप खूप फायदा झाला पाहिजे. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक, जय मनसे, जय मनसे. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक या ठिकाणी आपलं खूप खूप स्वागत आहे आणि मला या ठिकाणी खूप आनंद होत आहे की मी सुद्धा या ठिकाणी राजसाहेबांचा खूप मोठा फॅन आहे आणि राजसाहेबांचा फॅन मी असल्यावर एक मनसेचा कार्यकर्ता या ठिकाणी आल्यानंतर मला खूप मोठ्या प्रमाणात आनंद या ठिकाणी झालेला आहे. तर या ठिकाणी जय महाराष्ट्र सर्वांना आणि निश्चितच आपल्या मराठी शेतकऱ्यांना आणि मराठी लोकांना आपल्या चॅनलचा फायदा या ठिकाणी होईल. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे, तर या ठिकाणी निश्चितच मराठी लोकांना मदत करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये आपण करू. ठीक आहे, आणि महाराष्ट्रामध्ये सर्व मराठी लोक हे राजसाहेबांचे खूप मोठे फॅन आहे हे मी सांगतो. भले ते सांगा असो नसो, पण महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस हा राजसाहेबांचा खूप मोठा फॅन आहे. ठीक आहे, कारण राजसाहेबांनी खऱ्या अर्थाने या ठिकाणी मराठी भाषेसाठी आणि मराठी लोकांसाठी, मराठी शेतकऱ्यांसाठी, मराठी माणसासाठी जर कोणी सर्वात जास्त केलं असेल तर ते राजसाहेबांनी केलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी काय अमित कोथरूडचं पंढरीकर आहोत. ओके ओके ओके, अमित कोथरूडचे आहे का तुम्ही? ठीक आहे, स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, मी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेबद्दल या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगलेली आहे. अधिक माहितीसाठी व्हिडिओ तुम्ही परत एक वेळा हा बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक माहिती मी सर्व टाकलेली आहे, ते वाचू शकता. ठीक आहे, तर ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी कोथरूड पुणेहून आपले व्हिडिओ या ठिकाणी बघितले जात आहेत, म्हणजे आपल्यासाठी किती मोठी आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर सर्वांना परत एक वेळा जय महाराष्ट्र. ठीक आहे, चला तर आपण तुमची रजा घेऊया, मी तुमची रजा घेतो मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेचा. तो पण सर्वांना जय महाराष्ट्र. ठीक आहे, काही अडचण असली नक्कीच कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा किंवा व्हिडिओ परत एक वेळा बघा. ठीक आहे, आपण कुठे आहात बघा, या ठिकाणी मी जे आहेत, मी या ठिकाणी एक जळगाव या शहरातून बोलत आहे आणि जी मी प्रॉपर या ठिकाणी विदर्भ या ठिकाणून आहे. परंतु माझा जो उद्देश आहे, माझं टोपण नाव जे आहे मी भारत सेना या ठिकाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून सर्व लोकांना या ठिकाणी मी मदत करू शकलो पाहिजे. कारण एक तसं तर माझं खरं नाव सांगतो, माझं नाव घनश्याम चरखे माझं खरं नाव आहे, परंतु लोकांना एकजूट करण्यासाठी, सर्व लोकांना, शेतकऱ्यांना, बेरोजगार लोकांना, महिलांना एकत्र करून आणण्यासाठी त्यांना एक सोपं नाव मी या ठिकाणी माझं बनवलेलं आहे, त्याचं नाव आहे भारत सेना. ठीक आहे, तर माझा एकच उद्देश आहे की खूप लोकांचा या ठिकाणी फायदा व्हावा, लोकांचं भलं व्हावं, हाच माझा उद्देश आहे. बाकी मी काहीच आलतू फालतू गोष्टी कधीच काही सांगत नसतो. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेचा. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.